विकासाच्या मुद्द्यावर आम्ही एकत्र येऊ असे सुद्धा कयास लगावण्यात आले. कसं पाहता याकडे?
नुसत्या विकासाचेच नव्हे तर येणाऱ्या काळात राजकीयदृष्ट्या सुद्धा यावं अशी अपेक्षा सगळ्यांची आहे आणि आमची सुद्धा सगळ्यांची आहे आणि म्हणून आम्ही लवकरच त्या दिवसाची वाट बघतोय.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आणखी एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. कृषी मंत्रीपद म्हणजे ओसाड गावाची पाटीलकी, अजितदादांनी मला हे मंत्रीपद दिलं असं म्हणताय.
ज्या राज्यात वसंतराव नाईकांसारखे कृषी विषयाला आणि कृषी विभागाला ज्यांनी एक वेगळं रूप दिलं, वेगळी त्याच्यातून क्रांती घडवून दाखवली, त्या राज्याचा मुख्यमंत्री स्वतःला कृषी मंत्र्याचं जबाबदारी म्हणजे ओसाडगावची पाटीलकी समजतो. मग ते राज्याचं दुर्दैव आहे. राज्याची परंपरा जी आहे, मग वसंतराव नाईकांची असेल, यशवंतराव चव्हाणांची असेल, शरद पवारांची असेल, या सगळ्यांनी कृषी विषयाला एक अनन्य साधारण महत्व दिलेले नव्हे आहेच, दिलेलं काय ते आहेच. आज आमच्यासारखे सर्व कार्यकर्ते कुठून असेल तरी आमचा मूळ गावा हा कृषी आहे आणि जर तोच नसेल तर मला असं वाटतं कोणत्याही गोष्टीला अर्थ उरणार नाही. शेतकरी जगेल तर कोण मरेल आणि शेतकरी मरेल तर कोण जगेल, अशा प्रकारची आपल्याकडे म्हण आहे. आपण शेताला किंवा शेतकऱ्याला बळीराजा समजतो, शेतीला आपण काळी आई समजतो आणि असं असताना त्या शेतीला ओसाडगावची पाटीलकी म्हणणं शेतकऱ्यांचा अवमान आहे, बळीराजाचा अवमान आहे, या काळ्या आईचा अवमान आहे. मग असे कृषी मंत्री या राज्याला बिलकुल ज्याला ओसाडगावची पाटीलकी वाटत असेल, नुसत्या पाटीलकीची ज्यांना सवय झालेली आहे त्यांना जर या कृषी विभाग ओसाडगावची पाटील, मला असं वाटतं यांना घरी बसवावं, घरी बसवलंच पाहिजे, अशा प्रकारची लायकी या राज्याच्या कृषी मंत्र्याची.
प्रताप सरनाईकांच्या वक्तव्याकडे कसं पाहता? हिंदी आमची लाडकी बहीण आहे, त्याच्यामुळेच आम्ही निवडणूक जिंकलो आणि आम्ही हिंदी बोलतो, मराठी बोलता बोलता मध्येच हिंदी सुद्धा शब्द आमच्यामध्ये येतात.
येत असतील, परंतु हा महाराष्ट्र मराठी माणसाचा आहे. मराठी माणसाचा याचा अर्थ या महाराष्ट्रात जो कोणी राहतो त्याचा जात, धर्म, पंथ कोणताही असू शकतो, परंतु या महाराष्ट्रात राहणारा मराठी, गुजरातमध्ये राहणारा गुजराती, बंगालमध्ये राहणारा बंगाली, मग ही अस्मिता तुमच्या माझ्या अंगी असली पाहिजे. जर प्रताप सरनाईकांना ती अस्मिता हिंदीची घालवून घ्यायची असेल स्वतः तर घालवून घ्यावी.
राणीबागेमध्ये जे पेंग्विनला पिल्लं झाले त्यावरून नवीन वादंग उठतोय आणि नॉडी, टॉम व पिंगू नावाला भाजपचा विरोध आहे. नवीन हिंदू प्रमाणे नावं ठेवावी अशी मागणी होती.
नाव कोणी ठेवले? सत्ता कोणाची आहे? आणि याच पेंग्विनच्या नावाने तुम्ही आदित्य साहेबाला बोलत होते ना, आता काय पेंग्विनचा पोळका आला तुम्हाला?
नक्कीच. हर्षवर्धन सपकाळांच्या विधानाकडे नेमकं कसं पाहता? ते म्हणतात की पहिला दहशतवादी हल्ला नथुराम गोडसे यांनी केला महात्मा गांधींवर.
ते त्यांचं मत असेल, पण आत्ताच्या घडीला जे पहलगाम सारखे दहशतवादी हल्ले होते हे निपटून काढणं महत्वाचं आहे असं मला वाटतं.
जे नुकसान झालं आहे शेतकऱ्यांचं अवकाळी पावसामुळे, त्यामध्ये अजून भर पडण्याची शक्यता आहे. कारण का सरकारने शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला 3 हेक्टरची जागा देऊ, मात्र आता सरकारने 2च हेक्टरची मदत करू जागेसाठी असं एक चित्र तयार केलंय. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी हे खूपच मोठं नुकसान मानलं जात आहे.
नाही, आपण चुकीचा प्रश्न विचारताय. NDRFच्या मदतीचा निकष 2 हेक्टरच्या ऐवजी 3 हेक्टर करायचा अशा पद्धतीनं सरकार बोललेलं होतं. परंतु ज्यावेळेस सरकार बोललं होतं त्यावेळेस 2 हेक्टरीच
निकष.
जे निकष 2 हेक्टरलाच दिले जातात, सरकारने घोषणा केली होती त्यावेळेसही, परंतु ती घोषणा सुद्धा फोल ठरलेली आहे. आता तरी या 2 हेक्टरचा का होत नाही द्यावं, कारण मागच्या 2023-24, 24-25 याच्यामध्ये अतिवृष्टी झाली, गारपीट झाली, अवकाळी झाला, सगळे प्रकार झालेले याचे जे नैसर्गिक आपत्तीचे. परंतु याची माझ्याकडे डिटेल्स आहेत, जवळपास 13,000 कोटी रुपये द्यायचे बाकी आहे. नव्यानं आता ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांचं नुकसान झालं, जवळपास 55,000 हेक्टर जमिनीवरचं नुकसान झालेलं आहे आतापर्यंत 1 जानेवारीपासूनचं, पहिल्या टप्प्यात 20-22 हजार हेक्टर आणि आता नंतर. परंतु सरकारने पंचनामे करून यांना तुम्ही म्हणता त्याप्रमाणे NDRFच्या निकषानुसार का होत नाही किमान मदत दिली पाहिजे.
पण त्याच्यामध्ये दोन प्रश्न एक आहे की हा एकनाथ शिंदे तत्कालीन मुख्यमंत्री, त्यांचं फेलियर आहे का?
जळगावमध्ये तुरुंगामध्ये
कारण का त्यावेळेस त्यांनी फ्लोअरवर सांगितलं होतं की आम्ही निकष बदलू, जास्तीत जास्त हेक्टर घेऊ, पण शेवटी जुन्या निकषाप्रमाणेच द्यावं लागतं.
त्यांनी घोषणा केली.
हे पण हे निकष बदलणं वगैरे ह्या गोष्टी असतात. निकष बदलणं म्हणजे NDRFचे निकष म्हणजे काय महाराष्ट्राचे किंवा एखाद्या विभागाचे नसतात, ते देशाचे निकष असतात. देशाचे निकष बदलणं म्हणजे काय एकनाथ शिंदे बोलले निकष बदलले असं होत नसतं. राष्ट्रीय स्तराचे विषय असतात, त्याला वेगवेगळ्या समित्या असतात, वेगवेगळे कमिटी असतात, त्या सगळ्या अभ्यास करून सगळा निर्णय घेत असतात. आणि एक निकष बदलला तर देशाच्या किंवा राज्याच्या सरकारला किती पद्धतीनं मदत द्यावी लागते, ही दिली पाहिजे. हे जरी सत्य असलं तरी मला असं वाटतं असे निकष बदलता येत नाही.
साहेब, एकनाथ खडसे यांनी आरोप केला आहे की राज्यातल्या तुरुंगामध्ये निकृष्ट दर्जाचा आहार दिला जातोय, मोठा घोटाळा आहे, कोट्यवधींचा घोटाळा आहे आणि जळगावच्या एका मंत्र्याचा सुद्धा त्यांनी आरोप केलेले आहेत आणि विधानसभेमध्ये आवाज उठवणार असं सुद्धा म्हणतात. काय म्हणतात?
हे तर सत्य आहे.
आपण पोलिसांच्या भ्रष्टाचारी वृत्तीकडे बघतो, निश्चित आहे. पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करायचा तरी आता मला कुठून तरी SMS आला, एका मुलाने नुसती गाडी आडवी आली तर त्याला 353 दाखल करू, पोलिसांनी दारू पिऊन त्या पोलिसांनी त्याला मारहाण केली. ह्या घटना रुटीन पोलिसांकडून होत असतात, परंतु जेलमध्ये ज्या पद्धतीनं भ्रष्टाचार आहे तो लोकांना दिसत नाही, कोणाला सांगता येत नाही. एका जेलमध्ये एखाद्या माणसाला दिवस दिवसभराचा खर्च 50,000पासून 1-1 लाख रुपये येतो. एखाद्याला घरचं जेवण लागत असेल, एखाद्याला सिगारेट लागत असेल, एखाद्याला फोन करायचा असेल, एखाद्याला काही अंथरून पांघरून लागत असेल. आत्ताच काल परवा तो कोण कासले नावाचा PSI त्यांनी आरोप केले की तो वाल्मिक कराडला 6-6 ब्लँकेट जेलमध्ये दिले जातात. मग तो त्याची गादी म्हणून वापर करतो, अंगावर घ्यायचा म्हणून वापर करतो, जेवणाला त्याला सगळे चिकन दिले जातात, फरसाण दिलं जातं. हे काय होतं? हा जेलरचा भ्रष्टाचार असतो. जेलरमधले खरेदी विक्री जे आहे याला कोणतंही बंधन नाही. आता कोणतं तरी मी नेटफ्लिक्सवर कोणतं तरी एक सिरियल बघितलं, मला वाटतं त्या आणीबाणीच्या वेळेस. ह्या सगळ्या ह्याच्यात जर बघितलं तर मोठा भ्रष्टाचार जेलमध्ये होत असतो. विशेषतः हे कैद्यांचं जे आता कोणताही कैदी बघा, त्याला विचारा जेवण कसं मिळतं, वरण कसं मिळतं. मी पण जेलमध्ये जाऊन आलो, राजकीय कैदी म्हणून आम्ही जेलमध्ये जाऊन आलो. पण वरण म्हणजे पाणी असतं एखादी फोडणी दिलेलं, भाकरी म्हणजे जळालेल्या का म्हणजे एकदम कोळसा असतो. आणि असं असताना मोठ्या प्रमाणावर त्याच्यावर खर्च केला जातो. त्यामुळे जेलमधले पोलीस अधिकारी भ्रष्टाचाराचे महामेरू आहेत.
सर, लाडकी बहीण योजनेसाठी अनेक दुसऱ्या विभागाकडून देखील पैसे घेतले जात आहेत अनेक खात्यांमधून. मात्र आता ज्या पावसामुळे नुकसान झालेलं आहे त्या नुकसान भरपाईतून देखील पैसे काढण्याची शक्यता वर्तवली जात आहे लाडक्या बहीण योजनेसाठी.
हे पहा, खरं तर सरकारची अवकात नव्हती तर अशा काही योजना त्यांनी आणताना विचार करायला पाहिजे होता. खरं तर आता लाडकी बहीण योजना रुळत असताना 2100 रुपये देण्याची आवश्यकता आहे, कारण सरकारने निवडणुकीचे जे संकल्पपत्र त्याच्यात सांगितलं होतं की आम्ही हे काय 1,500 देतात त्याचे 2100 देऊ. पण प्रत्यक्षात सरकारने 8 लाख 9 लाख महिलांचं लाडकी बहिणीचं अनुदान बंद केलेलं आहे. आता काहीतरी समोर आलं की सरकारी नोकरी असणाऱ्या महिलांनी या अनुदानाचा लाभ घेतला. मला एक सांगा, तुम्ही मताच्या लालसेपोटी त्यावेळेस सरसकट सगळ्यांना लाडकी बहीण मंजूर केलं, राज्याचं आर्थिक नुकसान करा तुम्ही जबाबदार नाही का? तुम्ही निकष ठरवलेले होते, लाडकी बहीण योजना जाहीर करताना निकष ठरवलेले, दुसऱ्या योजनेचा फायदा नाही घेतला पाहिजे त्यांनी, सरकारी सेवेत नाही असलं पाहिजे, इन्कम टॅक्स नाही असलं पाहिजे, हे त्यावेळेसही केलं होतं. मग तुम्ही हे सरसकट का मंजूर केलं? याचाच अर्थ राज्याचं नुकसान करण्याला त्यावेळेस राज्यकर्ते कारणीभूत आहे.
आणि मला वाटतं आता ते नुकसान जे झालं ते सहन राज्यकर्त्यांना सहन केलं पाहिजे. कोणत्याही बहिणीवर कोणतीही मला वाटतं कारवाई केली पाहिजे. लोक सरसकट अर्ज भरतात, आपलं काम आहे चेकिंग करणं. आताही अर्ज येतात म्हणून आपण मंजूर करतो का तर नाही करत. आणि म्हणून कोणत्याही बहिणीवर कारवाई करू नये. यांचं जे काही लाडक्या बहिणीचं नियमित वर्षभराचं जे काही अनुदान मदत द्यायची आहे त्याचं स्वतंत्रपणे बजेट असलं पाहिजे. कोणत्याही खात्याकडून एक रुपया सुद्धा वर्ग नाही केला पाहिजे. आदिवासी खात्याकडून तुम्ही रक्कम वर्ग केली, सामाजिक न्याय खात्याकडून वर्ग केली, तुम्ही दर महिन्यात शोधत असता कुठून किती काढायचे आणि मग लाडकी बहीण जर तुम्ही पूर्ण करत असता देणं मला असं वाटतं हे चुकीचं आहे.
साहेब, हगवणे कुटुंबियांचा
संजय शिरसाट यांचे हॉटेल पार्टनर्स त्यांच्या घरातलेच आहेत असा तुम्ही आरोप केलेला आहे, काय सांगाल या संदर्भात?
आरोप नाही, सत्यता माझ्याकडे फायली. त्याच्यामुळे मी संजय शिरसाट परवा बोलले होते की याचे 5 पार्टनर आहे, तर मी त्यांना खुलं आव्हान देतो, 5 पार्टनरचे नाव जाहीर करा, नाही तर कोण कोण पार्टनर आहे मी सांगतो, माझ्याकडे पेपर सगळे उपलब्ध आहेत.
ते त्यांचे नातेवाईकच आहेत का जे पार्टनर्स आहेत ते?
की शिरसाट कुटुंबातील आहे.
त्यांनी 5 पार्टनर जाहीर करावे, नाही तर माझ्याकडं कोण पार्टनर आहे त्याचे पेपर्स ही फाईल माझ्याजवळ आहे, एवढंच माझं म्हणणं आहे.
साहेब, एक महत्वाचा प्रश्न आहे. धनंजय मुंडे हे विपश्यना केंद्रामध्ये विपश्यना करण्यासाठी गेले, एक आठवडा झाला.
आता टिकले पाहिजे तिथे, कारण ते काही सोपं काम नाही उपासना करणं. <laughs>
पण हगवणे कुटुंबियांचा आणखी एक कारनामा समोर आलाय.
2023 मध्ये
त्यांनी एका चित्रपटामध्ये सुद्धा निर्मिती करण्यासाठी पैसा लावला होता आणि या चित्रपटाचं पोस्टर सुद्धा लॉन्च झालं होतं. काय म्हणाल याबाबत? खुर्ची या मराठी चित्रपटाची निर्मिती त्यांनी केली.
मी बाकी त्यांचे प्रताप बिताप या विषयात पडत नाही. एकदा एक विषय आल्यावर 10 विषय बाहेर येत असतात, परंतु त्यांनी एका मुलीवर एका भगिनीवर ज्या पद्धतीनं त्यांचे वकील आरोप करतात त्याच्या वेदना मनाला एक संवेदनशील माणूस म्हणून होत असतात आणि असे आरोप करणारं कुटुंब आणि अशा आरोपाला साथ देणारे वकील यांच्यावर रीतसर कारवाई झाली पाहिजे, ही भूमिका आमची आहे. बाकी त्यांचे काय काय प्रताप असेल, रिव्हॉल्वर असेल, पिक्चर असेल, तो त्यांचा त्यांचा भाग राहिला. पण बेसिक या विषयात लक्ष देऊन अशा कुटुंबाला मला वाटतं एक बहिष्कृतच केलं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका समाजाने ठेवली पाहिजे.
भरत
डोंबिवलीमध्ये आपण बघतोय की
गोगावले यांनी म्हटलंय की कोकणातील शेतकरी कर्ज बुडवत नाही, कोकणात आतापर्यंत एकाही शेतकऱ्याने आत्महत्या केली नाही आणि कोकणातील शेतकऱ्यांच्या पाठीशी ताकदीनं उभं राहू.
बरोबर आहे, कोकणातल्या शेतकऱ्यांचा मला वाटतं निश्चित आदर आहे, परंतु कोकणातले शेतकरी किती पद्धतीनं उत्पादन घेतात, किती पद्धतीनं शेतीचा वापर करतात हा एक प्रश्न आहे.
कोकणातील शेतकरी हे अतिशय अल्पसंतुष्ट आहे. अल्पसंतुष्ट चांगल्या अर्थानं म्हणायचं म्हणजे आपल्याला लागतं तेवढंच पिकवायचं, अशा पद्धतीनं विशेषतः भाताची शेती असेल, वेगळी शेती असते घेत असतात. बाकीचे राज्यातले शेतकरी खरीप रब्बी तर घेतातच, परंतु एका पिकामध्ये सुद्धा दुसरं पीक घेण्याची तयारी करत असतात. मग तर भरत गोगावले यांनी हे सांगत असताना आपल्या भागातील शेतीचा आणि शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त विकास व्हावा, आत्महत्या करत नाही हे मान्य आहे, परंतु उत्पादन काय, उत्पन्न काय? मग मुंबईमधून चाकरमान्यांना प्रत्येक शेतकऱ्याला घरी का मनी ऑर्डर पाठवावं लागते काय, जे काही आता नवीन पद्धती असेल, याचा अर्थ कोकणातला शेतकरी अजून सक्षम नाही असं म्हणता येईल. ठीक आहे, काही फळबागा, आंबे असतील, बाकीच्या बागा असतील, त्याचे तेवढे पुरते मर्यादित जरी असले तरी ओव्हरऑल शेतीचा जसा पाहिजे तसा विकास अजून कोकणाचा झालेला नाही, हे आपण मान्य केलं पाहिजे.
सर, सवाल हिंदी में है. माणिकराव कोकाटे कृषी मंत्री पहले वो बयान देते हैं क्या?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.